नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती. महाराष्ट्रामध्ये गेल्या चार ते पाच दिवसापासून जे काही मराठा आंदोलन चालू होतं याच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी, आंदोलन यशस्वी झाले आहे. मराठा आरक्षण लागू होणार, हैदराबाद गॅजेट लागू जाणार, सविस्तर जी आर सरकारकडून आलेला आहे. मंत्रिमंडळाची उपसमिती आहे यांच्यामार्फत आता बघा सातारा गॅजेट, हैदराबाद गॅजेट संदर्भात पॉझिटिव्ह बातमी आलेली आहे. येत्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, मनोज जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक मराठा लाख मराठा घोषणा देत मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू होतं. आता या आंदोलनाचं फळ मिळालेलं आहे आणि महाराष्ट्रातील मराठी वर्गासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. जी आर आलेला आहे. हा जी आर आपण सविस्तरपासून बघणार आहोत. आता हैदराबाद गॅजेट काय आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातील मराठा वर्गासाठी का आंदोलन महत्त्वाचं होतं याविषयी सविस्तर अपडेट आपण घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून मराठा वर्गाने मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं होतं. याच्यामध्ये बघा, चार ते पाच दिवसापासून पन्नास हजार ते एक लाख मराठी बांधव आपले या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन करत होते. परंतु गेल्या काही दिवसापासून सरकार याकडे लक्ष देत नव्हते. परंतु आता सरकारने याची योग्य ती दखल घेतलेली आहे आणि जी आर मराठा आरक्षणाचा जी आर लागू केलेला आहे. याच्यात सगळ्यात महत्त्वाच्या पाच मागण्या ह्या आहे त्या मंजूर झालेल्या आहे. यातली पहिली मागणी जी होती हैदराबाद गॅजेट. आता हैदराबाद गॅजेट नक्की काय आहे, सविस्तर शासनाने जी आर काय आणलेला होता, त्याचबरोबर सातारा गॅजेट काय आहे, सविस्तर आपण याविषयी माहिती घेणार आहोत. बघा, मराठा आरक्षण म्हणजेच काय, महाराष्ट्रातील जे काही मराठा प्रवर्ग आहे हा खुल्या प्रवर्ग आहे, यांना कोणत्याही शैक्षणिक नोकरीसाठी आरक्षण नव्हतं. यासाठी माननीय जे काही आपले मनोज जरांगे पाटील आहे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या प्रमाणात राज्यात आंदोलन चालू होतं. ठिकठिकाणी गेल्या काही दिवसापासून आंदोलन होतं, परंतु आझाद मैदान या ठिकाणी रविवारपासून शनिवारपासून मोठ्या प्रमाणात आंदोलन छिडकलं होतं. परंतु आता या आंदोलनाचा फायदा सर्व राज्यातील मराठी वर्गांना होणार आहे आणि सरकारने योग्य तो नि उपसमितीने योग्य तो निर्णय घेऊन माननीय जे काही समितीचे अध्यक्ष आहे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन जी आर जो आहे जी आर मंजूर केलेला आहे आणि याच्या अंतर्गत आता मनोज जरांगे पाटील यांना हा जी आर दिलेला आहे आणि याची लवकरात लवकर अंमलबजावणी करणार असंही सरकारने जाहीर केलेलं आहे. मग काय जी आर आहे, मराठा आरक्षणाविषयीची काय अपडेट्स आलेली आहे, आपण आज चॅनलच्या माध्यमातून घे घेऊन आलो. व्हिडिओला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून सरकारी जी आर असतील, शेतकऱ्यासाठी वेगवेगळ्या समस्या असतील, आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन असतो. आता जी आर आपण समजून घेण्याच्या आधी मराठा आरक्षणाचा लढा हा किती दिवसापासून चाललेला आहे. सत साधारणपणे गेल्या तीन ते चार वर्षापासून हा मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे. जे काही आधी पण याच्या आधी पण लढे झालेले होते, परंतु आधी जो जी आर आलेला होता त्यामध्ये काही त्रुटी होता. मग मराठा समाजाला सरसकट कोणी प्रमाणपत्र मिळणार का, याविषयीचा आजचा जी आर अतिशय महत्त्वाचा आहे. हैदराबाद गॅजेट लागू होणार का, मराठा आरक्षणावरती सरकारने आता निर्णय जाहीर केलेला आहे. गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पन्नास हजार ते एक लाख जे काही आपले मराठा बांधव आंदोलन करत होते, मनोज जरांगे पाटील उपोषण करत होते, यांना प्रायश्चित्त म्हणून फळ म्हणून सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आता बघा, मोठ्या प्रमाणात हा मराठा समाजाने आंदोलन केले, याचा परिणाम असा होणार आहे की लवकरात लवकर आता कुणबीमध्ये किंवा जे काही प्रवर्ग आहे मराठा आरक्षण याचं दाखले आता लवकरात लवकर जाहीर होणार आहे.
यासाठी आपल्याला सरकारने जो जी आर आलेला आहे तो जी आर आपण आज सविस्तरपणे बघणार आहोत. जी आरमध्ये असं स्पष्ट मत केलेलं आहे की जे काही आपल्याला आरक्षण आहे ते कोणत्या कोट्यातून देण्यात येणार आहे, कोणतं गॅजेट देण्यात येणार आहे आणि कोणते कागदपत्र आपल्याला जमा करायचे आहे. आपल्याला याचा फायदा जे काय आहे इतर पुढच्या पिढीला शिक्षणासाठी असेल, नोकरीसाठी असेल, या सर्व गोष्टींसाठी होऊ शकतो. मग काय आहे हैदराबाद गॅजेट? हैदराबाद गॅजेटमध्ये त्या जातींचा उल्लेख केलेला आहे किंवा तो प्रवर्गाचा उल्लेख केलेला आहे, कोणते प्रवर्ग आहे, कोणते खुलासे आहे. आता एखादा दाखला काढायचा असेल तर आपल्याला वंशावळ बघावी लागते. मग ती वंशावळ बघण्यासाठी गॅजेटचा आधार घेऊन सरकारने गॅजेट जाहीर केलेले आहे. मग याच्यामध्ये सातारा गॅजेट आहे, त्याचबरोबर पूर्वीचे जर बघितलं आपण हैदराबाद गॅजेट आहे. मग हैदराबाद गॅजेटमध्ये उल्लेख केलेला आहे. मग आता मुख्यमंत्र्यांनी जे काही आपल्याला जी आर दिलेला आहे याच्यामध्ये सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळणार का? तर याचं उत्तर आहे होय. हैदराबाद गॅजेट जर मंजूर झालं, सातारा गॅजेट जर मंजूर झालं तर मराठा समाज आणि कुणबी समाज एकच आहे असा याचा जी आरचा अर्थ होणार आहे. काय आहे सविस्तर माहिती, चला तर जाणून घेऊया. दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग हैदराबाद गॅजेटमधील नोंदी विचारात घेऊन मराठा आरक्षणाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा प्रमाणपत्र देण्यासाठी हा जी आर जाहीर केलेला आहे. मग हा जी आर कोणाकोणाला लागू आहे बघा, काय आहे शासन निर्णय, तर प्रस्तावना याच्यामध्ये दिलेला आहे. महाराष्ट्रात मराठवाडा हा अतिशय महत्त्वाचा प्रदेश आहे. महाराष्ट्रातील प्र मराठवाड्यामध्ये वेगवेगळ्या ज्या काही महत्त्वाच्या ठिकाणं आहे, यामध्ये तुळजापूर आहे, पैठण आहे, घृष्णेश्वर आहे, परळी वैजनाथ आहे, सामाजिक क्षेत्र आहे. त्यामध्ये बघा मोठमोठे व्यक्तीसुद्धा या मराठवाड्यात होऊन गेला. याच्यामध्ये गोरा कुंभार आहे, मुक्ताबाई आहे, ज्ञानेश्वर आहे, निवृत्ती आहे, जनार्दन आहे, एकनाथ आहे, सेना न्हावी आहे. मग अशा या मराठवाड्यातील लोकांना या मुंबई प्रांतात सामील झाल्यानंतर ज्या अनुषंगाने जे काही आंदोलन सुरू झाली, आरक्षणाचा तिढा निर्माण झाला, तो तिढा समाविष्ट करण्यासाठी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. मग या समितीने काय काय नोंदी तयार केलेल्या आहे, या नोंदी हैदराबाद गॅजेटमध्ये जमा करून ठेवलेल्या आहे. मग हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने जी काही कागदपत्र आहे त्या शिफारसी आता न्यायमूर्ती एक संदीप शिंदे यांच्या निवृत्ती स निवृत्त समितीने जाहीर केलेल्या आहे. तथापि मराठवाड्यामध्ये बऱ्याच प्रमाणात कुणबी प्रमाण असून त्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यात हैदराबाद गॅजेट लागू करण्यात यावे यासाठी एकतीस मार्च दोन एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत या नोंदी घेणार आहे आणि असा जी आर आपल्या सरकारने काढलेला. मग शासन निर्णय काय आहे या संदर्भात प्रमाणपत्र देणे, त्याची जात पडताळणी करणे, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी किंवा सहाय्यक समिती कृषी अधिकारी हे या आधारित आता नोंदी करणार आहे आणि प्रतिज्ञापत्र देऊन गाव पातळीवरती या चौकशी वंशावळी आता तयार करायची आहे असा जी आर आलेला आहे. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.